नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर एक वेगळी रेसिपी शेअर करणार आहे, चमचमीत अशी छोल्याची भाजी. खूप सुंदर लागते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर आपण सुरुवात करूया. इथं छोले मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले होते. आता हे छोले मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. छोले मी कुकरमध्ये घेतलेले आहेत. आता याच्यानंतर याच्यामध्ये मी एक दालचिनीचा तुकडा आणि दोन तमालपत्राची पानं घेतलेली आहेत. चवीनुसार इथं मीठ घातलेलं आहे आणि इथं मी अंदाजे पाणी घालणार आहे. आणि कुकरला याच्या आपल्याला एक चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता इकडं आपण वाटण बनवून घेणार आहोत. इथं एक मोठा टोमॅटो मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. हे बघा, मस्त अशी इथं प्युरी झालेली आहे टोमॅटोची तयार. आता याच्यानंतर एका खलबत्त्यामध्ये मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि दोन हिरवी हिरवी मिरची मी इथं खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. हे कुटलेलं वाटण घातल्यामुळं छोलेला खूप छान चव येते. हे बघा, अशा पद्धतीने हे वाटण इथं बनवून तयार झालेलं आहे. आता बघूया आपले छोले शिजलेले आहेत का, चेक करूया. हे बघा, छोले आपले इथं मस्त सॉफ्ट असे शिजलेले आहेत. आता याच्यानंतर कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे तीन पळी. याच्यानंतर तेल तापल्यानंतर इथं मी एक चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं भाजून झाल्यानंतर इथं मी एक मोठा बारीक चिरून कांदा घातलेला आहे. कांदा हा आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये जे वाटण वाटलं होतं आपण खलबत्त्यामध्ये ते घातलेलं आहे याच्यामध्ये. आता हे वाटणसुद्धा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे कांद्याबरोबर तेलामध्ये.
हे बघा, वाटण आपलं इथं भाजून झालेलं आहे. आता याच्यानंतर याच्यामध्ये जी मी टोमॅटोची प्युरी केली होती ती याच्यामध्ये घालणार आहे. टोमॅटोची प्युरीसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान अशी भाजून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मस्त अशी प्युरी, आपला मसाला छान भाजलेला आहे. आता याच्यानंतर याच्यामध्ये जातील काही मसाले, त्यापैकी थोडी हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला पावडर. आता याच्यानंतर मी दोन चमचे याच्यामध्ये लाल मिरची पावडर घातलेली आहे, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मसालेसुद्धा आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. मस्त असं तेल सुटलेलं आहे, असा आपला मसाला भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये जे छोले शिजवलेले होते ते याच्यामध्ये मी घालून घेणार आहे. आता यात यातलेच मी थोडेसे छोले बाजूला काढले होते वाटीमध्ये. आता हे मी छोले थोडे मिक्सरला फिरवून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीनं आपली ही थोडीशी छोले मसाल्याची भाजी थोडी घट्ट होण्यास मदत होते, याच्यासाठी मी हे छोले मिक्सरला वाटून याच्यामध्ये घातलेले आहेत. आता हे पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता याच्यानंतर कसुरी मेथी मी अशी चुरगळून अशी वरून टाकणार आहे. हे बघा, अशी हातावर अशी चोळून मी घालणार आहे कसुरी मेथी. कसुरी मेथीने खूप सुंदर टेस्ट येते छोल्याला. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आता हे मिक्स करून मी एक पाच मिनटासाठी असंच ठेवणार आहे. आता एका साईडला मी तडक्याचं भांडं तापवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी तूप घातलेलं आहे. चांगलं तूप कडकडीत तापल्यानंतर याच्यामध्ये मी दोन चमचे मिरची पावडर घातलेली आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता मस्त असा हा तडका मी छोल्याच्या भाजीवर टाकणार आहे. वा वा, मस्त तडका आपला छान बसलेला आहे. आता हे पुन्हा एकदा मी मिक्स करून घेते.
आता याच्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. खूप सुंदर लागते छोलेची भाजी, अप्रतिम. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीनं. आता इथं आपला छोले मसाला हा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही चपातीबरोबर किंवा फुलक्यांबरोबर मस्त खाऊ शकता. एका प प्लेटमध्ये मी आता सर्व करत आहे. खूप छान आहे ही रेसिपी, एक अगदी पटकन होते आणि खूप चमचमीत अशी लागते खाण्यासाठी सुद्धा, खूप टेस्टी. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.